गेल्या पाच दिवसांपासून मुंबईमध्ये धगधगणारं मराठा आरक्षण आंदोलन आता संपलेलं आहे आणि मराठा समाजाची फसवणूक झाल्याची भावना आता निर्माण झाली आहे. अशा पार्श्वभूमीवर वकील योगेश केदार यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत या घडामोडींवर तीव्र आक्षेप घेतलाय. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांसंदर्भात एक महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे जी आर त्यांना दिलाय. मनोज जरांगे पाटील यांनी या प्रयत्नांचे कौतुक करत हा विजय आपल्या सर्वांचा आहे असं जाहीर केलं होतं. त्यानंतर आझाद मैदान परिसरात मराठा समाजाने जल्लोष केला. मात्र या जल्लोषाला गालबोट लागलं जेव्हा वकील योगेश केदार यांनी जी आरवरच आक्षेप घेतलाय. सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली आहे अशी भूमिका त्यांनी सोशल मीडियावरील एका व्हिडिओमध्ये मांडली आहे. योगेश केदार यांनी सांगितलंय की मनोज दादांसारख्या प्रामाणिक नेत्याने मला हा जी आर तपासण्याची जबाबदारी दिलेली होती. या जी आरमध्ये काही त्रुटी असतील तर त्या सांगा असं देखील त्यांनी मला सांगितलेलं होतं. जेव्हा आम्ही तो जी आर तपासला तेव्हा असं लक्षात आलं की जी आरमधील शब्दांमध्ये बऱ्यापैकी फेरफार केला गेला आहे. त्यामुळे हजारो मराठ्यांमध्ये आणि येणाऱ्या पिढ्यांमध्ये या जी आरमुळे संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. मनोज दादांना अनेक वकिलांनी चुकीचा सल्ला देऊन त्यांची दिशाभूल केली आहे. त्यामुळे सरकारने मराठा समाजाला फसवलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे असं ॲडव्होकेट केदार यांनी सांगितलंय. केदार पुढे बोलताना म्हणाले की मनोज दादांनी आजही संयम बाळगावा. आम्ही आजही त्यांच्या नेतृत्वात लढायला तयार आहोत. ते आमच्यासाठी देवासारखे आहेत. पण जर हा जी आर नीट वाचला तर त्यातील अनेक त्रुटी आपल्या लक्षात येतील. या जी आरचा फायदा फक्त त्याच लोकांना होईल ज्यांच्याकडे आधीच कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा नोंदी आहेत. या जी आरमध्ये वेगळं असं काहीही नाही. शिंदे समितीने देखील आधीच हे काम केलेलं आहे. थोडक्यात सांगायचं तर ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच या जी आरचा फायदा होणार आहे. त्यामुळे मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळणार नाहीये असं योगेश केदार यांनी सांगितलंय. पाहुयात नेमकं ते काय म्हणाले आहेत.
हे बघा, मनोजदादांच्या सारख्या प्रामाणिक नेतृत्वानं मला तो जी आर तपासून घ्यायची जबाबदारी दिली होती. काय याच्यात बघा, काय उणीवा असतील तर सांगा. आणि तिथंच आम्ही तपासलो, त्याच्या शब्दांमध्ये बऱ्याचपैकी पद्धतीनं फेरफार केला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कन्फ्युजन ठेवलं गेलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या हजारो मराठ्यांना, येणाऱ्या अनेक पिढ्यांना त्याचा त्रास होणार आहे. मनोजदादांना अनेक वकिलांनी घेरले आणि त्यांना मिसगाईड केलेलं आहे. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं आपल्याला फसवलेलं आहे.
मनोज दादांनी अजूनही संयम बाळगावा. आम्ही त्यांच्या नेतृत्वात लढायला आजही तयार आहोत. ते आमच्यासाठी दैवत आहे. पण त्या जी आरचा बारकावा जर आपण वाचला तर आपल्याला त्याच्यातल्या अनेक उणिवा लक्षात येतील. हा जी आर लाभ कोणाला लाभाला मिळू शकतो? ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशा असतील, अशा लोकांना त्याचा लाभ होईल. बरं, मग ह्यात वेगळं काय आहे? शिंदे समितीनं तर ते आधीच शोधलेलं आहे. बरं, अजून सोप्या भाषेत सांगतो, ज्या ज्या लोकांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनाच तेवढा ह्यातला फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, ज्या गावांमध्ये मराठा समाजाला नोंदच सापडलेली नाही अशाला अजिबात काही लाभ होणार नाही. आम्ही असाच ग्रह करत होतो, समजून घेत समजत होतो की हैदराबाद गॅझेटियर लागू करणं म्हणजेच तिथले सगळे मराठे कुणबी आहेत किंवा मराठा कुणबी आहेत किंवा कुणबी मराठा आहेत, असं त्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही. आणि हैदराबाद गॅझेटियरचा बाबतीत अनेक कायदेतज्ञांनी माझ्याशी चर्चा केलेली आहे. याला ह्या जी आरला सुद्धा चॅलेंज करता येईल. ह्याच्यातनं मराठ्यांच्या हातात पदरात काही मिळालेलं नाही.